मनावर दगड ठेवून महायुतीत आहे असं वक्तव्य भाजपचे नेते pravin darekar यांनी केलेलं आहे. युतीची गरज असताना भाजपला युतीची गरज फक्त भाजपलाच नाही तर सर्वांनाच आहे. दरेकरांच्या तोंडी युती तोडण्याची भाषा आहे की काय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. रामदास कदम विरुद्ध रवींद्र चव्हाण या वादावर बोलताना दरेकरांनी नाराजी व्यक्त केली आहे.
तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या पक्षाचे प्रमुख राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांशी बोला. आमच्या चव्हाण साहेबांविषयी काही आक्षेप असतील आमचे नेते देवेंद्रजींसोबत बोलवा आणि चार भिंतीच्या आत आपल्या भूमिका त्या ठिकाणी मांडा, सोडवणूक त्या ठिकाणी करा. पण मीडियाला बोलवायचं आणि वाटेल ते बोलायचं, महायुतीवर बोलायचं, हे आम्ही खपवून घेणार नाही. याचा अर्थ कोण आमची मजबुरी समजत असेल, याचा अर्थ कोण आम्हाला दुबळे समजत असेल तर कृपया तसं समजू नका. महायुतीची आवश्यकता सगळ्यांना आहे, त्या जाणीवेतनं या ठिकाणी प्रत्येकाने वागलं पाहिजे.